दिली आरोळी सायंकाळी काळीज हे फाटलं.
माझं काळीज फाटलं.
चार. आता बरोबर झाले ना? आता एक चान्स दिला होता मला मोजायचं किती आहेत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ बत्तीस आहे. चलो वन टू थ्री फोर
प्रीतीच्या दरबारी ग येणार सरदार, मायेच्या मिठीत
पाच पाच पाच. इथे एक, अगं एक जावा की. हा, ह्या तिघी गेल्या बघ, ह्या तिघी गेल्या. इथे एक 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 गेल्या का दोघी? जावा दोघी बी. हा ओ ऐका, आता चालायचं नाही पळायचं. रंग लाल आठवणीने
आठवणीने त्यांच्या पाय रंगले गाल,
पॅड वाढवा, आतलं पॅड वाढवा.
त्यांच्याच ओठाचा ओठी रंग लाल, आठवणीने.
चार. त्याला मी काय करू शकत नाही. इथे इथे वाकी, इथे एक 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 एक. अगे ये माझ्या आई. ह्या दोघी गेल्या. हा हे तर थोडं फास्ट आउट कर. चलो वन टू थ्री फोर.
तुझ्या रूपाचं तुझ्या रूपाचं तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. सुरी नाही तो
पाच. वहिनी ऐका की तुम्ही काय व्हायला लागला इकडे या. अगं शिरूरच्या बाजारात फिरल्याने फिरायला जाऊ इकडून. कुठे जाऊ काहीच कळत नाही. जिथं कमी आहे तिथं विचार जाते मी राहिले. हा अजून कोण गेलं? माऊली. हो माऊली गेला, तुम्ही बसून घ्या. चला वहिनी बरंच घुसू नका. चलो म्युझिक.
हल्दी न माकली सुरी नाही तो घोड्यावरती चढलो मी,
तीन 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 एक कमी एक कमी एक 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 एक. बोंबललं बोंबललं. अरे चार झाल्या, तीन पाहिजे होत्या. ह्यांना कशाला वळत धरलं? इथं तीन तुमच्या आहेत की.
इथं यायचं किंवा चोरून जायचं.
तीन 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 या. वहिनी कस काय गेला हो? अहो ह्याच आउट होत्या, ह्या बरेच गोष्ट होत्या, कळत होतं मागणे येऊ द्या मागणे येऊ द्या, मला तिकीट काढून द्या. तुम्हीच मगाय गेले होते. पर वहिनी वाईट वाटलं बरं का तुम्ही गेला. त्यांना बरोबर त्यांना त्यांना बरोबर बाजूला आणून कार्यक्रम वाजला त्यांचा. वन टू थ्री फोर.
तुझ्या वाचून मला सोडून तुला कसा मी जगीन ग, होऊ दे तुझं न माझं लगीन ग.
पुढचं माझं मी बघीन ग, तुझं तुझं न माझं लगीन.
पाच पाच. अरे इथं दोघी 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 कमी आहे. इथं एक आहे, इथं एक, इथं एक, इथं इथं. हा बरोबर, चौकी गेल्या तुम्ही. हा नाही, यांची भांडणं कशी मिटवायची? गेल्या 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 वहिनी गेला. हा का ज्यांनी वडून मगा घेतलं त्या गेल्या, त्या होत्या त्या गेल्या, चष्मावाल्या गेल्या. तर लाल अ फिश वहिनी, फिशवाल्या वहिनी कुठे गेल्या त्या? बघा बरोबर चौकी पाठवले तुमच्या मागोमाग. ह्याच होत्या मगाच्या, हाय ते का बरोबर? बघा कोण बदल आहे का? सगळ्या त्याच आहेत का नाही? बरोबर पद्धतशीर कार्यक्रम वाजवतो मी. ऐका ना, आता आई बापा शपथ आहे, जर चाललं नाही चाललं ना कोणतरी मी आवरून देणार, पळायचं. वहिनी इकडे ना, इकडे तिकडे जावा. हा सांगतो ना काय झालंय, ह्यांचा ग्रुप आहे हो. इकडे आम्ही काय गावाकडनं आलो काय? इथं बसा, गजरा बिजरा लावून आले त्या. ए प्लास्टिकचा आहे. Music start.
हो दे तुझं न माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग. हो दे तुझं न माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग.
तू तुझं तर बघून घे. तीन तीन एक कमी, एक कमी, एक एक. ए, इथं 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 इथं. ए, इथं इथं बाई. अगं माझी आई हिला धरून घे. जावा वहिनी. अरे पंचच काढायला गेले. ओ दादा ऐका ना, आता त्यांना बिगर कमाई चढलं. हो हो दादा तुम्ही या ना खाली, त्याला वासना उलट होतात. तुम्ही या बरोबर बाहेर करू द्या आम्हाला कार्यक्रम. ह्याच्यामुळे मी
एक नंबर दिसते साडी तू लाडीत गोरीत, लाडीत गोरीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाचा गाणी. धर माझ्या हाताला नेतो
एक कमी, एक कमी, एक एक. ए, इथं इथं एक कमी. वहिनी हा का इथून उतरायची जागा आहे. हा ना.
तुझ्या वाचून मला सोडून तुला कसं मी जगीन ग, हो दे तुझं माझं लगीन ग.
कशी नशिबान थप्पा आज मांडली. वहिनी वहिनी हो वहिनी बक्षीस द्या ना. नाही वहिनी नाही अडकलोय, काढायला लागलोय. अहो ते अडकलं होतं ते काढायला लागलो होतो मी. हे, परवडेल का मला सांगा बरं? काय अवघड, मी असं अडकलो होतो. ऐका ऐका हो वहिनी, आई बापा शपथ हात सोडून पळा बरं, अंतर ठेवून पळा. दोन चार सहा आठ दहा बारा चौदा, वन टू थ्री फोर.
तुझ्या माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, चल लग्नाचा करू जरा विचार
तीन. ये इकडे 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 गेला हो का? अरे देवा. चलो म्युझिक. हाय कोली सोरीला डोली मुंबईच्या किनारी, हातून खोली गोली. लो चली मैं अपने देवर की बारात लेके, आठ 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 आठ. कोण गेलं कोण गेलं?
ते बघा, त्या नंतर आल्या.
हा, तुम्ही काय तंटामुक्त अध्यक्ष आहेत काय? यांचे भांडण मिटवाय निघाल्यात. हा बरं ऐका, चला पुढे मी करतो बरोबर. थांबा ना, कशाला जाताय? चला वहिनी पुढे. आठ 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 आठ. होय, अरे मला कुठं घोर म्हणायला लागले? राईसवाल्या वहिनी गेल्या. अरे काय गोंधळ आहे राजा हो. तुमचा विषय नाही तर विषय कुणाचा घ्यायचा? जया बहादुरीचा. वहिनी आपलं काय मत आहे? या चला, असं चौकात जावा. एक दोन तीन पायरी आहेत. हा सात सात सात. वहिनी आता गेले, आता गेले, आई शपथ गेले तुम्ही. मी बघितलं वहिनी, आता खोट नाही. गेले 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 वहिनी गेले. तुम्हाला मान्य आहे ना? पण
नाही, शपथ घेतली म्हणलं जाते.
काय खोटाडे तो स्वतः उशिरा आल्या त्या, भारी आहे त्या वहिनी. आपणही गेलात ना? हा हिथंच होते का?
जाते.
आपण कुठं जाऊन आलो काही कळलं नाही मला. मी तिकडे गेलतो.
आले.
हा का हे म्हणतात हे गेल्या.
नाही.
कोण गेलं प्रकाश? कोण गेले?
काल बाबावर ढकलून दिलं ते बाबा म्हणतो मला काय माहित आहे बाबा. भारी आहे रे.
अगं पाहुण मोका महिलेचा झोका, पाहुण मोका महिलेचा झोका.
सहा सहा मध्ये जर सापडलो ना किरण शेठ असं कोपऱ्यात बोर्ड लावतील, भावपूर्ण श्रद्धांजली kranti malegaokar. काय जजमेंट, इकडून एक इकडून एक आणि मध्ये मी राहील. वहिनी कोण गेलं? हा बघा आता हे म्हणले तुम्ही उशिरा आले, काय खोटं बोलतात राव.
मी आधी आले.
तेवढ्यासाठी मी बाजूला निघलो होतो कोण आलं बघायला. बरं
हाय दोन्हीकडे चालली मी झुमकावाली पोर, हाय दोन्हीकडे.
सहा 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 सहा. हे ऐका वहिनी, तुमची शपथ तुम्हीच गेले गेले वहिनी. अहो आई शपथ गेले हो, काय खोटं नाही तो. कुठल्या गावच्या आहेत? आपल्याच गावच्या आहेत का वहिनी? बाया खरं
नाही गेले.
हो. ह्यांचा कार्यक्रम वाजवून दाखवू का तुम्हाला? या
हाय झुमकावाली पोर, हाय दोन्हीकडे.
तीन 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 तीन. वहिनी कोण गेलं?
गेले.
आता गेले ना. माझ्याकडे लय औषध आहे ती हो. माझं जुलैच्या बारा तारखेपर्यंत तारीख नाही शिल्लक, मध्ये आधी सोडली तर मी येडा आहे का? का हो भाऊ? आता गेले ना, तुम्हाला अजून चार वेळा घालून दाखवतो. आता जातो का? चल ना तर सोडून येतो.
नाही,
जावा हा, बरोबर. त्यांना बरोबर इंजेक्शन लागलं आता. कवठे महाकाळकर काय झालं?
मी धरलं होतं तिघींनी. त्यांना विचार.
काय कोण गेला? काय चोंबडा आहे रे, हो कस करतोय हो काय? अरे हटकाळ्या तोंडाच्या, हे आई बाई तुझ्याकडे बघती, इकडे म्हणतो कुठे इकडे म्हणतो, नेमकं समजायचं काय? वडापाव छाप या वहिनीकडं. नाही नाही
भारी तू भन्नाट पोरी, अगं लईच भारी तू भन्नाट पोरी तुझी.
तीन तीन. आता आता
चिटिंग केली.
काय खोटारडापणा आहे. या इथं. हा रेडी? पळा वहिनी, म्युझिक. पळा पळा पळा. पाच पाच पाच. वहिनी काय म्हणताय तुम्ही, बरे आहेत का?
जाता का? ओ पोचल्यावर फोन करा काय. हा आता वहिनी नाही नाही कोणी नाही गेलं, तुम्हाला लास्ट सांगतो. हा पळत जा असं सांगा, तुम्ही पळत नाही, फायद्याचा गेम आहे तुमच्या. या इथं. हा चला वहिनी, चला वहिनी पुढे. हा चला पुढे, अंतर वाढवा. जाऊ पुढे, जाऊ जावा हो. हा पळा. म्युझिक.
मस्तानी मना नावच तुझ्या मना बाजीराव. हो हो मस्तानी
पाच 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 पाच. तिकडच्या गेल्या बरं का, मगा गेल्या त्या. ए ह्या ह्या ओ ह्याच गेल्या ना, जाऊ पळ म्हणलं पळ. ऐका. हा चला वहिनी पुढे चला. हो तुम्ही पण या, तुम्ही नका ना पळू बाय, तुम्हाला लयच गडबड आहे. हा म्युझिक. दोन दोन दोन. तुम्ही हातानं हातानं दुर्बुद्धी केली बघा. हे हे यांना ह्यांना काय झालं, ह्यांना काय करोना झालाय का? इथल्या सोडून तिकडे गेले तर कवठी महाकाळ बाहेर काढत होतो मी. आता तुम्ही गेले वहिनी, तुम्ही गेले आता, आता गेले, हो हो गेले, तुम्ही गेले. तुम्ही
नाही, या गेल्या, ह्या मागून आले. नाही, मी आलेली अगोदर.
तुम्हाला ह्या सोडून ह्यांच्याकडे काय होतं, काय चॉकलेट लागते काही? अरे जाते करामती. चला पळा, अंतर ठेवा. हो जावा. आता सांगतोय सोडा. ए अगं माझ्या आई थांब ना, ए माझ्या आई थांब ना. चला पळा पळा. तीन बोंबला आता. आता राईसवाले एक गेले आणि कवठे महाकाळे गेले बघा, बरोबर आहे का नाही वहिनी? चार वेळा चान्स दिला ते कवठे महाकाळ सोडून दे, त्यांना कशाला धरत होते चार चार वेळा? तू पाहुणी आहे का ती?
नाही हो. मग आता पकडलं त्यांनी, मग मी बाहेर
त्यांना म्हणायचं सोडा, दूर हो जाओ मेरे नजरों से. कोण गेला आता?
नाही नाही हो. आई ग्रुप बनवलेला आहे यांनी. ग्रुपच नाही, मी एका गावची, हे एका गावची. मला मी तर गावातलीच नाही.
कुठला हाव तुम्ही? तुम्ही का पाकिस्तानहून आले का?
त्याचा विशेष नाही, मी टाकळी हाजीची आहे.
थांबा थांबा थांबा. तुम्ही कुठल्या गावचे आहो?
शिरूर.
तुम्ही
मी अन्नापूरची. सात आठ वर्ष.
मग कसं काय कार्यक्रमाला आले?
अन्नापूरला आठ वर्ष राहिलेली, गावातलं असं सगळं.
बरं बरं. आणि तुम्ही?
मी इथलीच आहे.
बरं. आणि तुम्ही?
टाकळी हाजी.
टाकळं कुठं आलं हे टाकळं?
हाजी.
हां आणि तुम्ही इथलेच आहेत का?
इथलीच आहे.
मग तुम्हाला तरी माणसं का वाळी टाकायला लागली एवढी?
बरं एक काम करा, कवठे महाकाळ तुम्ही इकडे या. कवठे महाकाळ या ना इकडं. हा आता सांगितलं ना आयडिया तुम्हाला. Ready music start. ए बस इथं. अरे थांब की बघा आकडा. वन टू थ्री फोर हा तीन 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 तीन. ए मरू दे, चौघी बी गेल्या फायनलला. माझा गेम चालला.